बीडचा बिहार, परळी तर तालिबान. आम्हाला दुःख होत नाही. आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर 6 महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो.
काही ठराविक राजकारण्यांनी गुन्हेगारी वृत्तीला पाठिंबा दिल्यानं जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली होती. परंतु साहेब, आपण संतोष देशमुखच्या प्रकरणात जी कणखर भूमिका घेतली, मला सगळ्या जणांना विनंती आहे, जी मुख्यमंत्र्यांनी संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात कणखर भूमिका घेतली ती जेवढ्यांना आवडली तेवढ्यांनी दोन्ही हात वर करा.
बीडचा बिहार अर्ध्याच्या वर 6 महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो, त्याचा बिहार केला जातो. आणि कुणी महायुतीतल्या आणि आपल्या पक्षातल्या लोकांनी
म्हणले ना, मी कुणालाच सोडणार नाही, त्याच्यावरती सगळ्या जनतेचा विश्वास आहे, आमचा सगळ्यांचा विश्वास.
अशा मीडिया ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील, ह्याच्यातलं नुकसान कुणाचं आहे? भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू, पण पिढ्या ना पिढ्या पुढच्या तुम्हा आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही काय करून
मला वाटतं नरेंद्र मोदी साहेबांना विनंती करावी लागणार आहे अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये देशातल्या कोणत्याही सातबाऱ्यावर कोणी बी नावं टाकून द्यायची. जय हिंद, जय.
माझी हात जोडून त्या बाबतीतली विनंती आहे. अरे आमच्यासारखे माणसं लढणारे, मला माहिती आहे दादा कुठल्या कुठल्या प्रसंगात माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले, मी ते कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड.
एकाच गावात विमा भरणार. अरे वावर तरी आहेत का, जमीन तरी आहे का इथं एवढी? शक्य आहे का एवढाले पान वकाट रोंड मोड नालो काहीदार योड यन्मित तोन्मित फदी, वडर समाजाच्या भाषेत बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, सखाराम तांडा हा तेलुगू बी येते मला निम्म्या अर्थी, नीळ बीळ सगळं येतं.
तेलुगू आहे ते.
अध्यक्ष महोदय, याच्यावर
विनंती आहे. अरे आमच्यासारखे माणसं लढणारे, मला माहिती आहे दादा.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, अजून राख वाळू भूमाफिया यांना सुद्धा मोका लागला पाहिजे अशी आमची विनंती आहे आणि तुम्ही ते लावाल ही आमची खात्री आहे.